नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. हे पहा, आजची आपली रेसिपी आहे चणाडाळ घालून केलेली पडवळची भाजी. ह्या भाजीचे बघा फायदे भरपूर आहेत. ह्या भाजीमध्ये लोह, कॅल्शियम, फायबर भरपूर प्रमाणात आहे. ही भाजी डायबिटीस पेशंटला, बीपी पेशंटसाठी खूप फायद्याची आहे. त्वचा रोगावरही गुणकारी आहे. मग काय, आजपासून ही भाजी खायला सुरुवात करणार ना तुम्ही? चला तर मग माझ्या या पद्धतीने आपण ही रेसिपी मी कशी केली ते आपण पाहूयात. हे पहा, आज आपल्याला पडवळची भाजी करायची आहे. त्यासाठी बघा इथे मी तीनशे ग्रॅम पडवळ घेतलेलं आहे. पडवळ मी दोन तीन पाण्याने स्वच्छ चांगलं धुवून घेतलेलं आहे आणि धुवून नंतर पुसून घेतलेलं आहे. आता आपण हे कट कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. हे पहा, असं कट करून घ्यायचं. हे पहा, कट करून झालंय. आपण आता त्यातल्या बी काढून टाकायचे. हे कसं कोवळं आहे ना, त्यामुळे बी नाही आहे. हे बघा, मध्ये असा लगदा आहे, तसं चमच्याने काढून घ्यायचा. हे बघा, असं चमच्याने काढून टाकायचं हे सर्व. हे पहा, आतलं बी काढल्यानंतर आपण परत असे दोन भाग करायचे आहेत मधोमध असे. हे बघा, आणि त्यानंतर असं कापून घ्यायचं आहे कट करून. तुम्ही सुरीने पण असं कापू शकता माझ्यासारखं, किंवा विळीने पण कापू शकता. हे बघा, असं कापत जायचं. हे सर्व तसं मी पडवळ आहे ना, आतल्या अशा बी काढून दाखवल्याप्रमाणे सर्व मी कट करून घेत आहे. हे पहा, अशा प्रकारे आपलं संपूर्ण पडवळ हे कापून झालेलं आहे, चिरून झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये बघा अर्धा चमचा मीठ घालूया आणि मीठ घातल्यानंतर ते चांगलं असं मळून घ्यायचं व्यवस्थित असं. हे बघा, कारण काय माहिती आहे, हे पडवळ आहे ना थोडंसं तुरट असतं, त्यामुळे मीठ घालून थोडंसं असं त्याचं त्यातलं पाणी जरासं निथळून काढायचं आपण. आता आपण हे दहा मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे मीठ लावल्यानंतर. हे पहा, दहा मिनटं झालेली आहेत. आता आपण हे ना त्यातलं पाणी काढून घेऊया मिठाचं. हे बघा, असं पाणी निघतं त्याचं, थोडं थोडं पाणी निघेल. हे बघा, दिसत असेल तुम्हाला. चांगलं असं पिळून घ्यायचं आपण. हे बघा, पिळून मी दुसऱ्या ताटात टाकते आहे इकडे. हे बघा, हे पहा, अशी भाजी आपली चांगली अशी पिळून झाली आणि हे पाणी राहिलेलं आहे ना, ते फेकून द्यायचं आपण, ते मिठाचं पाणी आहे. हे पिळून मी परत एकदा पाण्याने धुवून घेतलेलं आहे. आता आपण भाजीच्या फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी बघा इथे मी तीन चमचे तेल टाकते कढईमध्ये. कढई तापली आपली, गॅसला गरम झालेली आहे.
हे पहा, मी चणा डाळ ही रात्रभर भिजत घातलेली होती, मगाशी दाखवायला विसरली तुम्हाला. चणा डाळ भिजत घातलेली होती, एवढी एक वाटी घेतली चणा डाळ, छोटी वाटी, ती एवढी मोठी म्हणजे भिजून एवढं मोठी डाळ झालेली आहे एक वाटी. तेल तापलेलं आहे, आपण त्यामध्ये पहिल्यांदा मोहरी घालूया अर्धा चमचा फोडणीला. त्यानंतर आपण जिरं घालायचं आहे अर्धा चमचा इथे, पाव चमचा आपण इथे हिंग घालायचा आहे, कढीपत्ता घालायचा आहे. हे बघा, हे लसूण घेतलेल्या पाच सहा पाकळ्या, त्या बारीक करून कट करून ठेवलेल्या आहेत, त्या घालायच्या आहेत. लसूण बघा चांगली परतून घ्यायची आहे आपण व्यवस्थित. हे बघा, आता लसूण झाल्यानंतर बारीक कट करून ठेवलेला होता कांदा, तो आपण टाकूया. मीडियम कांदा घेतलेला होता तो टाकूया फोडणीमध्ये. आपण चांगलं असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. कांदा आणि लसूण व्यवस्थित अशी ना थोडीशी अशी लालसर कलर व्हायला पाहिजे, चांगली आपली फोडणी खमंग व्हायला पाहिजे. आता त्यामध्ये आपण बघा छोटा टोमॅटो बारीक करून ठेवलेला आहे तो पण घालायचा आहे आणि तोही आपण चांगला असा परतून घ्यायचा आहे तेलात. आता आपण त्यामध्ये बघा ही भिजवलेली डाळ टाकायची आहे, चणा डाळ. हे बघा, चणा डाळ टाकल्यानंतर आपण चांगलं असं परतून घ्यायचं आहे परत. चणा डाळ चांगली आपली जरी भिजलेली असली ना तरी काय काय वेळेस काय होतं, चणा डाळ ना शिजत नाही आणि आपली पडवळ्याची भाजी कशी कोवळी असल्यामुळे ती लगेच पटकन शिजणार आहे. मग चणा डाळ शिजली नाही तर ती भाजी आपल्याला चांगली लागणार नाही, म्हणून ती आपण अगोदर चांगली अशी शिजून घ्यायची. अगोदर जरी भिजलेली असेल तरी ती काय काय वेळेस शिजत नाही बघा. मग आपण चांगली अशी शिजवण्यासाठी फोडणीतच टाकायची ती आपण. आणि थोडंसं ना दाखवते तुम्हाला, थोडंसं आपण ना म्हणजे ती दोन तीन चमचे आपण पाणी टाकायचं त्याच्यामध्ये. हे बघा ह्याच्यातच, कारण ह्या भाजीला जास्त पाणी नाही लागणार, ही वाफेवर शिजली जाते भाजी, पण चणा डाळ टाकल्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी लागणार आहे. आणि दोन तीन चमचे पाणी टाकल्यानंतर मंद गॅसवर दोन ते तीन मिनिटं आपण शिजवायला द्यायचं आहे. हे पहा, तीन ते चार मिनिटं झालेले आहेत. आपण आता उघडून बघूया. म्हणजे कसं माहिती आहे, हे जर डाळ आहे ना तुमची चाळीस ते पन्नास टक्के तो शिजली ना डाळ की मग आपण कसं नंतर आपण टाकले बा भाजी वगैरे काय मग ती पण चांगली शिजते, म्हणून आपण डाळ अगोदर शिजून घ्यायची आहे. आता आपण त्यामध्ये बघा पाव चमचा हळद टाकूया. इथे लाल मसाला आपला घरचा टाकायचा आहे अर्धा चमचा. हे बघा, परत इथे बघा गरम मसाला टाकायचा आहे अर्धा चमचा. परत धना पावडर टाकायची आहे इथे अर्धा चमचा. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बघा आपण मसाला टा सॉरी मीठ टाकायचं आहे बघा अर्धा चमचा, कारण आपण अगोदर भाजीला पण मीठ लावलेलं होतं त्यामुळे मीठ आपण जपून टाकायचं. आता ही आपण पडवळ्याची भाजी त्यामध्ये घालून घ्यायची आहे. ही बघा, आता ही सुद्धा भाजी चांगली त्या मिश्रण व्यवस्थित आपण असं परतून घ्यायचं आहे. त्या फोडणीमध्येच तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. एक दोन मिनटं तरी व्यवस्थित परतायचं, म्हणजे ती भाजी आहे ना चांगली खमंग होते आपली. आता बघा चांगली मिक्स करून झाल्यानंतर आपण झाकण लावून ठेवायचं आहे. पाणी नाही घालायचं कारण त्या पडवळ्यालाच ना पाणी सुटणार आहे. दर तीन ते चार मिनटं व्यवस्थित अशी चांगली शिजून घ्यायची आणि मध्ये मध्ये चेक करायचं आपण. चला तर मग आपली भाजी शिजली काय बघायची आपण. मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक दोन वेळा मी खोलून बघितलेलं होतं. आता आपण चण्याची डाळ व्यवस्थित शिजली काय बघूया. हे बघा चणा डाळ छान शिजली आहे आणि गरम आहे, पडवळ पण छान शिजलं आहे, त्यामुळे आपली भाजी शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये बघा ओलं खोबरं टाकायचं आहे. सर्व साहित्याची लिस्ट तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तरी पण मी तुम्हाला बनवते वेळी सगळं सांगत असते. आता आपण खोबरं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅस आपला ना स्लोच आहे. मगाचपासून सांगितल्याप्रमाणे तुम्हाला गॅस मी कुठेही फास्ट केला नव्हता, कारण ही भाजी कशी पाणी घालून आपण शिजवायची नसते आणि त्याच्यामध्ये वाटणाची पण गरज नसते. अत्यंत सोप्या पद्धतीने ही भाजी करायची आहे. आता आपण त्यामध्ये बघा कोथिंबीर टाकूया वरून आणि आपला गॅस बंद करायचा आहे. बघा आता आपण डिशमध्ये काढून घेऊया ही भाजी. ही पहा चणा डाळ घालून केलेली पडवळची भाजी ही रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आणि बघा चॅनलच्या शेवटी हाईप म्हणून एक ऑप्शन येतं, तेही सुद्धा ते सुद्धा तुम्ही प्रेस करायचं आहे. तुमचा जर व्हिडिओ जा बघून झाला आणि जर खाली हाईप असं आलं तर तुम्ही तो पण प्रेस करायचा आहे बटन. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.